बर, आपल्या शाळेत स्वागत आहे जोशी मॅडमचं. जोशी मॅडमनी आता सुरुवात केलेली आहे खरेदी करण्यासाठी. तर सगळ्यात आधी दैनंदिन जीवनानं ज्याची सुरुवात होते चहा, मॅडमनी चहाची खरेदी केलेली आहे. मॅडम, आज आपण पहिल्यांदा आमच्या बाजाराला भेट दिलेली आहे, एकंदरीत आमच्या शाळेला, तर कसा वाटतोय तुमचा अनुभव?
चांगला वाटतो बाजार.
सर सांगतायत आपल्याला की त्यांना कसा वाटला सर बाजार?
आठवडा बाजार हा उपक्रम आज आपल्या विद्यालयात आयोजित केलेला आहे. हा उपक्रम खूप स्तुत्य आहे. यातून विद्यार्थ्यांना व्यापार आणि आर्थिक व्यवहार याची शिकवण मिळते. यामुळं मुलांना आपल्यातील चांगले जे गुण आहेत ते दाखवण्याची संधी आठवडी बाजाराच्या निमित्तानं दिलेली आहे. त्याबद्दल मी कुमारी मालेकर मॅडम ज्यांच्या संकल्पनेतनं हा बाजार भरलेला आहे त्यांना हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो.
धन्यवाद सर. आणि आपल्याला खूप भाज्या मिळाव्यात अशी अपेक्षा आहे, कारण आपण उशिरनं आलेला आहेत, भाज्या संपत आलेल्या आहेत.
नक्की नक्की चालेल.
खरेदीसाठी शुभेच्छा सर.